उत्तम आरोग्यासाठी उत्तर दिशेला पाय करून झोपावे म्हणजे आर्थिक मानसिक शारीरिक प्रगती चांगली होते आजार बरे होत नसतील तर झोपण्याची जागा बदलून पहा म्हणजे आपला आजार लवकरात लवकर बरा होईल बेडसमोर आरसा अथवा आरशाचे कपाट येऊ देऊ नये त्यामुळे शरीरातील ऊर्जेची हानी होते व आजार वाढतात श्रोते हो पुढे जाण्याआधी चॅनलवर नवीन असताल तर चॅनलला सबस्क्राईब करा तसेच कमेंट्समध्ये श्रीस्वामी समर्थ लिहा आणि या मराठी भक्ती परिवाराचे आपण सदस्य व्हा आरोग्यदायी जीवनासाठी बॉक्स बेडवर झोपू नये बॉक्स बेडवर झोपणे म्हणजे आजारांना निमंत्रण देण्यासारखे आहे घरामध्ये सुख समृद्धीदायक आयुष्यासाठी फुटलेले आरसे फुटलेली खेळणी तुटलेले फर्निचर इत्यादी वस्तू ठेवू नये भरपूर प्रगतीसाठी आणि यशदायी गतिमान आयुष्यासाठी बंद पडलेले घड्याळ घरामध्ये ठेवू नये झोपताना घराच्या दक्षिण किंवा पश्चिम दिशेमध्ये बेड असावा म्हणजे आरोग्य आणि ऐश्वर चांगले मिळते घरातील वय वर्ष पंचवीस ते साठ मध्ये असलेल्या कमावत्या व्यक्तीने उत्तरेला पाय करून झोपावे उत्तर दिशा ही उत्तरोत्तर प्रगती करणारी असते त्यामुळे कोणतेही काम करताना उत्तरेला तोंड करून झोपावे घरामध्ये अडगळ भंगार किंवा जुन्या बंद पडलेल्या वस्तू ठेवणे म्हणजे आपणच आपली प्रगती थांबविण्यासारखे आहे घराची उत्तर दिशा बंद असेल तर कर्जबाजारी होण्याचे प्रमाण वाढते आणि घरातील आर्थिक समस्या देखील वाढतात नवीन घर घेताना वास्तुशास्त्रानुसार घर आहे की नाही हे पाहून घर विकत घ्यावे म्हणजे घरामध्ये सुखसमृद्धी आणि उत्तम आरोग्य राहते नवीन घर घेताना घराचा दरवाजा उत्तर किंवा पूर्व दिशेला असावा म्हणजे घराच्या दरवाज्यातून बाहेर बघताना उत्तर किंवा पूर्व दिशाच असावी नवीन घर घेताना दक्षिण पश्चिम नैऋत्य आणि आग्नेय या दिशातून येणारे दरवाजे शक्यतो टाळावेत भाग्योदयासाठी घराच्या हॉलमध्ये बांबू ट्री म्हणजेच लकी ट्री ठेवावा घरामध्ये नकारात्मक शक्ती प्रवेश करू नये आणि घरामध्ये शुभ ऊर्जा भक्कम राहावी यासाठी मुख्य दरवाजाला लाकडी उंबरठा बसवणे अतिशय महत्वाचे आहे घराच्या मुख्य दरवाजावरती वाळलेली फुले पाने सुकलेली तोरणे काढून टाकावीत म्हणजे घरामध्ये शुभ ऊर्जा प्रवेश करण्यास कोणताही अडथळा निर्माण होत नाही घरातील सर्व खोल्यांमधील घड्याळे ही उत्तर किंवा पूर्व भिंतीवर लावावीत म्हणजे घड्याळाकडे बघताना आपले तोंड पूर्व व उत्तर या शुभ दिशांना होते घरातील सर्व खोल्यांमधील कॅलेंडर्स ही पूर्व किंवा उत्तर भिंतीवरच लावावीत म्हणजे कॅलेंडरकडे बघताना आपले तोंड शुभ दिशांना होते कोणतेही काम करताना आपले तोंड उत्तर किंवा पूर्व दिशेला असावे म्हणजे आपले काम वेळेत आणि विना अडथळा पार पडते झोपताना कधीही दक्षिणेला पाय करून झोपू नये त्यामुळे आजार पण वाढते आणि माणूस हा कर्जबाजारी होतो घराच्या ईशान्य दिशेला वजन ठेवू नये ईशान्य दिशा ही नेहमी हलकी आणि मोकळी ठेवावी म्हणजे घरामध्ये शांतता राहते सुख समृद्धीसाठी घराच्या मुख्य दरवाजासमोर बालाजीचा फोटो अवश्य लावावा बेडरूममध्ये देवघर किंवा देवाची मूर्ती फोटो असू नये लाल काळा मरून हे तीन कलर घरामध्ये जास्त वापरू नयेत यामुळे घरामध्ये सुख समृद्धीदायक आयुष्यासाठी अडचणी येऊ शकतात झोपताना बेड स्विच बोर्डपाशी येऊ देऊ नये यामुळे निद्रानाशेचा अडथळा येऊ शकतो घरामध्ये नकारात्मक शक्ती प्रवेश करू नये म्हणून मुख्य दरवाजाजवळ तुळस असणे आवश्यक आहे दरवाजाच्या चौकटीवर आतून बाहेरून विघ्नहर्त्याची म्हणजेच गणपतीची टाईल्स लावणे आवश्यक आहे घराच्या प्रत्येक रूममध्ये खडामिठाचा बाउल ठेवणे देखील अतिशय आवश्यक आहे आठवड्यातून एकदा खडे मिठाच्या पाण्याने फरशी पुसणे यामुळे घरामध्ये सुख समृद्धी राहते मुलांची शैक्षणिक प्रगती चांगली होण्यासाठी त्यांना पूर्वेला डोके आणि पश्चिमेला पाय करून अवश्य झोपवावे मुलांच्या उत्तम शैक्षणिक प्रगतीसाठी पूर्वेला तोंड करून अभ्यासाला त्यांना अवश्य बसवावे लहान मुलांना घराच्या नैऋत्य दिशेमध्ये झोपू नये त्यामुळे त्यांची शैक्षणिक प्रगतीत अडथळे येऊ शकतात घरामध्ये पैसा संपत्ती टिकून राहण्यासाठी घराच्या नैऋत्य दिशेमध्ये तिजोरी किंवा पैशाचे कपाट अवश्य ठेवावे ही माहिती कशी वाटली हे देखील मला कमेंट्समध्ये नक्की सांगा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ